काल दिनांक आठ रोजी मुंबई आग्रा महामार्ग नॅशनल हायवे क्रमांक तीन राहुडघाट शिवारात रात्री नऊ तीस वाजेच्या सुमारास अपघात झाला होता. त्यामुळे आज देखील सदरील एन एच थ्री हायवे दिवसभर गॅस टँकरमधून होत असलेल्या वायुगळतीमुळे बंदच होता. नाशिककडून जळगावच्या दिशेने जाणारे गॅस टँकर क्रमांक एम एच शेहेचाळीस बी बी एकाहत्तर ब्याऐंशी हा जळगावकडे जात असताना राहुड घाटाच्या पायथ्याशी गेल्या दोन दिवसापासून अपघातग्रस्त होऊन पडलेल्या क्रेन मशीनवर भारत गॅस कंपनीचा टँकर आदळून भीषण अपघात होऊन gas tanker driver Krishna Chaube वय वर्ष अंदाजे चौवेचाळीस राहणार आजमगड उत्तर प्रदेश हा जागीच ठार झाला असून सदरील अपघात अपघातग्रस्त टँकर रस्त्यावर पडलेल्या अवजड क्रेनवर धडकल्याने गॅस टँकर केबिनचा अक्षरशः चक्काचूर झाला. गॅस गळतीमुळे ड्रायव्हरचा मृतदेह कालपासून आजपर्यंत अडकूनच होता. अपघातानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणात गॅस गळती झाल्याने कालपासून रस्त्यावरची वाहतूक पूर्णतः बंद करण्यात आली होती. सदरील वाहनांना रस्त्यावरून हटवण्याचे काम सुरू असून उद्या सकाळपर्यंत वाहतूक सुरळीत होईल असे उपस्थित अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले. सदरील टँकरची क्रेनच्या सहाय्याने केबिन तोडत ड्रायव्हरचा मृतदेह बाहेर काढण्यात आला असून चांदवड उपजिल्हा रुग्णालयात येथील नेहमी अपघातग्रस्तांना मदत करणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य आश्रम नानिजधाम यांच्या निःशुल्क सेवा करणाऱ्या ॲम्ब्युलन्सद्वारे शवविच्छेदनासाठी नेण्यात आला असून सदरील अपघात हा महामार्ग प्राधिकरणाच्या दुर्लक्षित कारभारामुळेच झाला असे मत यावेळी उपस्थितांनी मांडले. अपघातग्रस्त क्रेन बाजूला वेळेतच हटवला असता तर हा प्रसंग ओढवलाच नसता असेही मत यावेळेस मांडण्यात आले. या संदर्भात भारत पेट्रोलियम कंपनीचे अधिकारी काय काय यावेळेस म्हटले बघूया सविस्तर प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजवर.
अ, नमस्कार. ॲक्च्युली मी Prashant Suryavanshi, safety officer from Bharat Gas. हा जो टँकर होता हा जळगावला निघालेला. हा एल पी जी म्हणजे लिक्विफाईड पेट्रोलियम गॅस हे वायू घेऊन जात असतोय. हा मध्ये सतरा हजार के जी गॅस वाहून नेत होता. जसं आपल्या घरामध्ये चौदा के जी सिलेंडरमध्ये गॅस असतो, पण यामध्ये सतरा हजार के जी, म्हणजे तुम्ही ॲज्युम करू शकता हा किती रिस्की वाहतूक होती. पण तरी पण ज्यावेळी ॲक्सिडेंट झाल्यानंतर आम्हाला इमिजिएट कळलं, because of पोलिसांचा फोन आला. नंतर आमची एक्सपर्ट टीम जे प्रशांत प्रसाद आणि राजकुमार यादव होते, ते एक्सपर्ट टीम रात्री येऊनच त्यांनी नेसेसरी अरेंजमेंट केल्यामुळं लीक कंट्रोलमध्ये येत नव्हतं. पण जी सगळ्यांना सांगून हा रस्ता बंद केला, इथले इलेक्ट्रिसि इलेक्ट्रिकलचे जे होते ते बंद केले कनेक्शन, प्लस इथले हॉटेल्सचे बंद केले, कारण ज्यावेळी लीक होतं त्यावेळी एक स्फोट होण्याची शक्यता असते, तो झाला नाही. ज्यानंतर आमची एक्सपर्ट टीम जळगाववरून पण आली. एक इमर्जन्सी रेस्क्यू व्हेकल असती, त्याचा यूज असा असतो की एका टँकरमधून आपण दुसऱ्या टँकरमध्ये माल म्हणजे एल पी जी ट्रान्सफर करू शकतो.
आणि तेच आपण केलं. ह्यामध्ये जो सतरा के सतरा हजार के जी जो गॅस होता तो मॅक्झिमम आपण गॅस बाहेर काढलेला आहे. ज्यावेळी सक्शन संपलं, म्हणजे ज्यावेळी आपण मॅक्झिमम लिमिटमध्ये जो गॅस काढू शकत नव्हता तो लास्ट राहिलेला थोडासा गॅस जो आपण फक्त एकदम सुरक्षित पद्धतीनं बाहेर सोडला आणि त्यावर पाणी मारल्यामुळं तो धोका आता पूर्णपणे टळलेला आहे. आणि मी आम्हाला हे करताना गावकऱ्यांचं आणि पूर्ण टीमचं जे एन एच I team असेल, अग्निशामक टीम असेल आणि पोलीस प्रशासन स्पेसिफिकली ते इतकं सहकार्य मिळालं की एवढी मोठी जी घटना होती ती आता काहीच वाटली नाही आम्हाला आणि आम्ही सुरक्षित पद्धतीने ती हँडल केली. त्यामुळे मी सर्व टीमचे धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो.
जे गॅसचं जे लिक्विड आहे, जे मटेरियल आहे, शेजारच्या नाल्यामध्ये आपण जे पाणी मारून ते न्यूट्रल केलं, तर त्याचा काही धोका संभाव्य उद्भवू शकतो का?
नाही, जे आप- मी सांगितल्याप्रमाणे गॅस सतरा हजार के जी गॅस होता, त्यातलं पूर्णच्या पूर्ण आपण एका टँकरमधून दोन टँकरमध्ये घेतलेले. जे लास्ट राहत नव्हतं, एकदम थोडी क्वांटिटी जी आपण एक दहा ते पंधरा के जी म्हणू शकतो, ती आपण एकदम सुरक्षित पद्धतीनं नाल्यामध्ये सोडली नाही. फक्त व्हेपर म्हणतो आपण त्याला, जे बाहेर आल्यामुळे आपल्याला वाटतं की जास्त आहे, तो एनवर नॉर्मल गॅस होता, तो ॲटमॉस्फेरिकमध्ये ॲब्झॉर्ब झालेला आहे, तिथं आता काहीच धोका नाही आहे.
धन्यवाद.
आणि हा गॅस हा अ, प्रदूषण करत नाही, त्यामुळं काहीच धोका नाही आहे.
त्याचसोबत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.